जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी सुक्रे तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपला tikkar marathi police bharti या YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, आजचा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. का? कारण सगळेच विद्यार्थी मित्र सध्या गोंधळात आहेत. सगळे म्हणण्यापेक्षा जे एकदम नवीन आहेत, गेल्या वर्षी 12वी झालेली आहे, हातात रिझल्ट आलेला आहे, त्यांना पोलीस भरतीचा फॉर्म भरायचा आहे आणि जे SC/ST कास्टवाले आहेत त्यांच्या बाबत आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत. ठीक आहे, 5 तारखेपासून फॉर्म भरायला सुरुवात झाली आहे. खूप कमी विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेत कारण बऱ्याच विद्यार्थ्यांचे डॉक्युमेंटच नाही आहेत, जे नवीन विद्यार्थी आहेत त्यांचे. ठीक आहे, तर जास्त वेळ वाया नाही घालवणार आपण. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की जे SC/ST कास्टवाले आहेत, ठीक आहे, शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राइब्स मधले जे आहेत, या कास्टच्या विद्यार्थ्यांना पोलीस भरतीचा फॉर्म भरण्यासाठी काय काय डॉक्युमेंट्स लागतात त्याच्यावरचा आजचा आपला व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडत असेल, आवडतोय म्हणण्यापेक्षा माहिती महत्त्वपूर्ण वाटत असेल तर व्हिडिओला काय करायचं, एकदा लाईक करून घ्यायचं आणि विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करायचंय. तर SC/ST कास्टवाल्यांसाठी <clears throat> video महत्त्वपूर्ण आहे आजचा. सगळ्यात पहिलं नॉर्मल जे कागदपत्र सगळ्यांसाठी लागतात ते आपण इथं पाहूयात. ठीक आहे, SC/ST वाल्यांसाठी पण लागतात, OBC वाल्यांसाठी पण लागतात, NT असेल, ओपन असेल, EWS असेल किंवा आपलं <clears throat> SEBC असेल, सगळ्यांसाठी जे डॉक्युमेंट लागतात ते महत्त्वाचे स्टार्टिंगला आपण घेतले ते म्हणजे 10वीचं गुणपत्रक. गुणपत्रक म्हणजे आपला जो रिझल्ट आहे. ठीक आहे, 12वी पास जे असतील त्या सगळ्या विद्यार्थी मित्रांसाठी पोलीस भरतीचा फॉर्म ते भरू शकतात. ठीक आहे, 10वीचा रिझल्ट, ओरिजिनल रिझल्ट सुद्धा पाहिजे आणि झेरॉक्स सुद्धा पाहिजे. 10वीचा रिझल्ट असेल, 10वीचं बोर्ड सर्टिफिकेट दोनही पाहिजे. 10वीचा रिझल्ट पण पाहिजे, बोर्ड सर्टिफिकेट पण पाहिजे. त्याच्यानंतर 12वीचा उत्तीर्ण गुणपत्रक म्हणजे पुन्हा तेच रिझल्ट, 12वीचा रिझल्ट, 12वीचा बोर्ड सर्टिफिकेट. हे चार डॉक्युमेंट इथंच झाले कॉमन, सगळ्यांसाठी सेम. काय, 10वीचा रिझल्ट, 12वीचा रिझल्ट, 10वीचं बोर्ड सर्टिफिकेट, 12वीचं बोर्ड सर्टिफिकेट. येतंय लक्षात? बेसिक कॉमन आहेत सगळे हे. ठीक आहे, पुढे डोमासाईल पण सगळ्यांनाच लागतं. वय व अधिवास प्रमाणपत्र त्याला म्हणतात, सगळ्यांसाठी डोमासाईल लागतं फॉर्म भरण्यासाठी. ओके, त्याच्यानंतर हेही आहे कॉमन, शाळा सोडल्याचा दाखला, LC आपण त्याला म्हणतो. ठीक आहे, लिव्हिंग सर्टिफिकेट बऱ्याच विद्यार्थ्यांकडे आहे, 10वीचं चालेल किंवा 12वीचं चालेल, बऱ्याच विद्यार्थ्यांकडे आहे पण काहींचं कॉलेजमध्ये जमा केलेलं आहे, पण त्यांच्यासाठी ऑर आहे ते म्हणजे बोनाफाईड तुम्ही जमा करू शकता. ठीक आहे, बोनाफाईड जमा करू शकता. त्याच्यानंतर होमगार्ड प्रमाणपत्र, पण हे जे काही होमगार्ड प्रमाणपत्र आहे जे होमगार्ड मधून फॉर्म भरणार आहेत त्यांच्यासाठी आहे, कॉमन सगळ्यांसाठी नाहीये. हा महत्वाचं आहे. जे होमगार्ड आहेत ऑलरेडी आणि जे होमगार्ड कोटामधून फॉर्म भरणार आहेत त्यांच्यासाठी होमगार्ड प्रमाणपत्र आवश्यक आहे. त्याच्यानंतर आधार कार्ड, जिथे जा तिथे आधार कार्ड पाहिजेच पाहिजे. ठीक आहे, आधार कार्ड पाहिजे ओरिजिनल आणि झेरॉक्स. त्याच्यानंतर पॅन कार्ड सुद्धा ओरिजिनल आणि झेरॉक्स पाहिजे पॅन कार्ड. त्याच्यानंतर पासपोर्ट साईजचे आपले फोटो सुद्धा पाहिजेत. ओके, आणि फॉर्म भरायला तुम्ही जर गेलात तर फोटो पाहिजे आणि तिथं साईन करून ते स्कॅन करतात सगळं. ठीक आहे, तर मेन म्हणजे फोटो पाहिजे पहिले, पासपोर्ट साईजचे फोटो तुमच्या जवळ असायला हवेत. त्याच्यानंतर नावात जर बदल झाला असेल, काय नावात जर बदल झाला असेल तर गॅजेट तुम्हाला पाहिजे. ठीक आहे, जर झाला असेल तर मग ते मुलींच्या बाबतीतच असतं असं काही नाही बरं. इथं एक मुद्दा क्लिअर करते की आपलं माहेरचं आडनाव वेगळं असतं, सासरचं आडनाव वेगळं असतं आणि आधार कार्ड पॅन कार्ड आपण नवऱ्याच्या नावाकडचं काढून घेतो, मग आपण म्हणतो आपल्या नावात बदल झाला, आपल्याला गॅजेट पाहिजे. बरोबर बरोबर आहेच हे, पण नावात बदल झाला म्हणजे एवढंच नाही की माहेरचं आडनाव वेगळं सासरचं आडनाव वेगळं. कधी कधी आपलं दहावीचं जे काही बोर्ड सर्टिफिकेट आहे त्याच्यावर नाव एखादं स्पेलिंग मिस्टेक झालेली असते, दहावी म्हणा किंवा बारावी म्हणा, नावात जरी बदल म्हणजे स्पेलिंग मिस्टेक झाली असेल, ठीक आहे, तर ते स्पेलिंग मिस्टेक असेल ते सुद्धा क्लिअर करून तुम्हाला गॅजेट काढावं लागतं. फक्त लग्न झालेल्या मुलींसाठीच गॅजेट असतं असं नाही. कुठेही नावात जर बदल, तुमचं आधी टोपण नाव होतं पहिलीला किंवा दहावीला टोपण नाव होतं तुमचं सर्टिफिकेटवर आणि बारावीला आपलं ओरिजिनल नाव आलं, दोन्ही वेगवेगळे आहेत ना, मग याच्यासाठी तुम्हाला गॅजेट काढावं लागतं. तर नावात बदल झाला असेल तर गॅजेट तुम्हाला पाहिजे. आणि त्याच्यानंतर SC/ST वाल्यांसाठी कास्ट सर्टिफिकेट गरजेचं आहे. ठीक आहे, SC/ST वाल्यांसाठी काय कास्ट सर्टिफिकेट गरजेचं आहे, तेच त्यांचं आरक्षण आहे. ओके, याच्यावर पुढे आपण डिस्कस करूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये, पण महत्वाचं आहे SC/ST वाल्यांसाठी कास्ट सर्टिफिकेट कंपल्सरी आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर रेशनिंग कार्ड सगळ्यांना लागतं, कॉमन आहे. ड्रायव्हिंग लायसन्स फक्त जे चालक मधून फॉर्म भरणार आहेत ना सगळ्यांसाठी लागतं, फक्त SC/ST साठी नाही तर सगळ्यांसाठी लागतं. ड्रायव्हिंग लायसन्स जे पोलीस चालक भरतीमधून फॉर्म भरणार आहेत त्यांच्यासाठी लागतं. आणि हे सगळं एकत्र मी का लिहिलेलं आहे तर सगळेच याच्यामध्ये येत नाही ना. भूकंपग्रस्त या भागामध्ये जे असतील किंवा प्रकल्पग्रस्त किंवा पोलीस पाल्य जे असतील, कोणी खेळाडू असेल, कोणी माजी सैनिक असेल, कोणी अनाथ असेल किंवा कोणी होमगार्ड असेल स्वतः, ठीक आहे, किंवा या सगळे हे ऑप्शनला काय लिहिलंय मी, कारण सगळे याच्यामध्ये मोडत नाही, जे याच्यामध्ये मोडतात त्यांना यांचं प्रमाणपत्र हवंय. याचं कुणाला जर प्रकल्पग्रस्त मधून फॉर्म भरायचा असेल तर त्याचं सर्टिफिकेट तुम्हाला दाखवावं लागेल की तुम्ही त्या भागामध्ये येता म्हणून. ओके, तर हे सगळं ऑप्शनल आहे. हे झालं मेन. आणि आता सगळ्यात महत्वाचं मेन म्हणजे SC/ST वाल्यांसाठी नॉन क्रिमिलेयर लागत नाही.
नॉन क्रिमिलेअर SC/ST वाल्यांसाठी लागत नाही. हा मेन महत्वाचा मुद्दा आहे. तर हे होते SC/ST वाल्यांसाठी मेन काय काय डॉक्युमेंट्स लागतात ते. ठीक आहे, तर I hope सगळ्यांना माहिती महत्त्वपूर्ण ठरली असेल. अजून काही माहिती हवी असेल ऑफलाईन कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय मला. माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल व्हिडिओ लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे. Wish all the best. Jai Hind.